रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्यात दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर अगोदर जुलै महिन्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला होता. त्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनी पीक पीक विमा कंपनीला धारेवर धरून शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर सध्या सव्वीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आहे त्या जिल्ह्यामधली, त्या संदर्भात व हेक्टरी निधीसुद्धा, हेक्टरी पीक विमासुद्धा शेतकरी बांधवांना किती जमा होऊ शकतो त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, जुलै ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात पश्चिम महाराष्ट्र असेल या भागात चांगल्या स्वरूपाचा म्हणजे कोल्हापूर असेल, सांगली असेल, पूर्ण पूर्णपणे शहरं पाण्याखाली गेले होते. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्या पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे, आता मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि विदर्भातले उर्वरित जिल्हे या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा पीक विमा कंपनीला धारेवर धरून मंजूर करून घेण्यात आला आहे. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा आम्ही पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे देऊ असेच अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात सुद्धा आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर ते जिल्हे कोणते आपण पाहूया. सव्वीस जिल्हे आहेत. तर पहिला आहे कोल्हापूर, सांगली, कोल्हा कोल्हापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर या सव्वीस जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर एक, दोन, तीन सप्टेंबर मराठवाड्यामधले आठ जिल्ह्यात आणि विदर्भातल्या चार जिल्ह्यामध्ये एक, दोन, तीन सप्टेंबरला मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, घरात पाणी शिरलं, शेतात पाणी शिरलं, त्यामुळं पिकं जमीनदोस्त झाली होती. शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता पंचवीस टक्के पी पीक विमा कसा मंजूर होऊ शकतो शेतकरी बांधवांनो? एकतर एकवीस दिवसाच्या वर पावसाचा खंड पडला आणि किंवा पाऊस जर जास्त झाला तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला प्रोत्साहन करून लवकरात लवकर शेतकरी बांधवांना पीक विमा सुद्धा मंजूर करून देण्यात आला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता सव्वीस जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे, तर आपण ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी बांधवांना पाच कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील दोन कोटी पंचेचाळीस लाख शेतकरी सॉरी दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यात एकशे एकोणीस कोटी रुपयाच्या पीक विम्याचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमचा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील एकोणसाठ लाख एक सॉरी एकोणसाठ कोटी रुपये शेतकरी बांधवांचा पंचवीस टक्के अग्रिमचा दोन हजार चोवीसचा खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आठ कोटी चा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यात त्र्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यात नऊ कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर सहा स बासष्ट कोटी सात सत्तर लाख रुपयाचा प पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील तीन छत्तीस कोटी चार लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतर जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील अठ्ठावीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा पीक पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील तीनशे चाळीस कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर. तर लातूर जिल्ह्यातील चार त्रेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बी बीड जिल्ह्यातील सातशे कोटी सॉरी सत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील एकवीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यात दहा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्ह्यातील एकशे अकरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यात अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यात सोळा कोटीचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा ठाणे जिल्ह्यात एक्केचाळीस कोटी, पालघर जिल्ह्यात चारशे सॉरी चाळीस कोटी, त्यानंतर रायगड जिल्ह्यात एकवीस कोटी, रत्नागिरी जिल्ह्यात बेचाळीस कोटी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्रेपन्न कोटी. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला पी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यासाठी भाग पाडलेला आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मंजूरसुद्धा दोन हजार चोवीसचा या चालू वर्षाचा पीक विमा मंजूरसुद्धा झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर आपल्या पिकाचा पीक विमा जर भरलेला असेल या चालू वर्षाचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा, तर आपल्याला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सव्वीस जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यामुळं रा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांना तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसेसुद्धा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे तो सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी म महत्त्वाची बातमी म्हणजे चालू वर्षाचा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर पंचवीस टक्के अग्रिमचे पैसेसुद्धा जमा होणार आहेत. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.